शेती बातम्या आणि सरकारी योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर जराही न वेळ घालवता आजच्या ठळक बातम्या पाहून घेऊ. शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार कोटी रुपयांचे पॅकेज मंजूर करण्यात आले असून त्यापैकी पावणे दहा हजार कोटी रुपये जिल्हाधिकाऱ्यांकडे वर्ग करण्यात आले आहेत. ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीपोटी नऊशे तीन कोटी रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. नाशिकसह इतर जिल्ह्यांमध्ये ग्रीनस्टेक नोंदणीसाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. खरडून गेलेल्या जमिनीचा मोबदला जानेवारीमध्ये मिळणार आहे. तसेच दक्षिणमधील पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांची ग्रीनस्टेकवर नोंदणी झाली आहे. केळी आणि केळीला प्रति किलो केवळ दोन ते तीन रुपये भाव मिळत असल्याने शेतकरी अडचणीत आहेत. हा गेल्या तीन चार वर्षातील सर्वात नीचांकी दर आहे. दुसरीकडे कांद्याला दस दरातही घसरण सुरू असून उन्हाळी कांद्याला एक हजार एकशे पन्नास रुपये तर लाल कांद्याला एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. अनेक ठिकाणी रोहित्र नादुरुस्ती असल्याने रब्बी पिकांना पाणी देण्यासाठी अडचणी येत आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केले आहे. रणजी परिसरात दिवसा वीज मिळणार असल्याची माहिती आहे. डिसेंबर आणि जानेवारीमध्ये कडाक्याची थंडी पडण्याची शक्यता असून पुढील चार दिवसात काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर भागात बर्फवृष्टी सुरू असल्याने महाराष्ट्रातही थंडी वाढणार आहे. गेल्या पाच महिन्यात हळदीची ऐंशी हजार टन निर्यात झाल्याने दरात वाढ झाली आहे. राज्यातील सर्व शाळांची एकाच वेळी पडताळणी होणार असून शिक्षण विभाग अलर्ट मोडवर आहे. सोयाबीनची आवक वाढली असून भावातही काही प्रमाणात वाढ झाली आहे. रिसोड बाजार समितीत चार चार हजार क्विंटलची आवक झाली आहे. मात्र बियाणांचे दर दुप्पट झाल्याने उत्पादन खर्च वाढला आहे. पैसे भरूनही अनेक शेतकऱ्यांना सौर कृषी पंप मिळालेले नाहीत. अमरावती जिल्ह्यात अनेक शेतकरी मागेल त्याला सौर पंप योजनेच्या लाभाच्या प्रतीक्षेत आहेत.
शेतमाल विकताना वजन काट्यात हेराफेरी करून शेतकऱ्यांची लूट होत असल्याने सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. गडचिरोली जिल्ह्यात सत्तेचाळीस धान खरेदी केंद्र मंजूर झाले असून पस्तीसशे रुपये हमीभाव न दिल्यास विक्री न करण्याचा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे. डाकसेवा टू पॉईंट ओमुळे आता मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे पार्सल बुकिंग आणि ट्रॅकिंग यासारख्या सुविधा मिळणार आहेत. मोसंबीला प्रति टन केवळ पंधरा ते सतरा हजार रुपये भाव मिळत आहे. सलग सहा महिने धान्य न उचलल्यास रेशन कार्ड रद्द केले जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात याबद्दल सर्वेक्षण सुरू झाले आहे. गावरान कांदा बाजारात दाखल झालेला नाही. कृषी विभागाने महाविस्तार ॲप्लिकेशन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सज्ज आहे. अशा प्रकारे शेती, बाजारभाव, हवामान आणि सरकारी योजनांबद्दलच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Audio Jungle.